रस्त्याअभावी मृतदेहाची डोली करून सात किलोमीटर अंधारात पायपीट, गायदरपाडा नागरिकांच्या नरक यातना संपता संपेना. पंच्याहत्तर वर्षाचा कालावधी उलटूनही मूलभूत सुविधांपासून गायदरपाडा वंचित, याकडे मात्र लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष. कळवण तालुक्यातील मळगाव ग्रामपंचायतपैकी असलेला गायदरपाडा हे गाव मूलभूत सुविधांपासून वंचित होते. गेल्या दीड ते दोन वर्षापूर्वीच प्रसारमाध्यमांनी झोपलेल्या प्रशासनाला जागे करून त्या दिवशी काही प्रमाणात नागरी सुविधा पोहोचवल्या, परंतु आज रोजी तेथील नागरिकांना पूर्वीप्रमाणेच नरक यातना भोगाव्या लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय. काही महिन्यांपूर्वी मळगाव ते गायदरपाडा या सात किलोमीटर रस्त्याचं काम सुरू झालंय, परंतु या पावसाळ्याच्या सुरुवातीलाच डोंगराचा काही भाग खचून रस्ता वाहनांसाठी बंद झाला. त्यामुळे नागरिकांची दळणवळणाची सुविधा बंद झाली. पावसाळ्यात या भागात सततचा पाऊस असल्यामुळे नागरिकांना मोठ्या संकटांचा सामना करावा लागतो. त्यातच मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी गायदरपाडा येथील रहिवासी उत्तमा गोटीराम सोनवणे या महिलेचा गुजरात येथील रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने तिचा मृतदेह रात्री अकरा वाजता खासगी वाहनाने गायदरपाडा डोंगराच्या पायथ्याशी पोहोचला असता रस्ता बंद झाल्यामुळे व वाहनाने मृतदेह घेऊन जाणं शक्य नसल्याने अक्षरशः कुटुंबियांनी व ग्रामस्थांनी बॅटरीच्या उजेडात डोली करून आठ किलोमीटरची जंगलातून व नदी नाल्यातून पायपीट करत रात्री एकच्या सुमारास मृतदेह गायदरपाडा इथं पोहोचवला. करंदबारीत पावसाळ्यात पहिल्याच पावसात दगड व माती रस्त्यावर कोसळून रस्ता बंद झाला. त्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग कळवण यांना सरपंच सुखदेव बागुल यांनी भ्रमणध्वनीवरून व प्रत्यक्षात भेटून रस्त्याबाबतची माहिती दिली, परंतु विभागाकडून कोणत्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. त्यानंतर त्यांनी तत्कालीन सहाय्यक जिल्हाधिकारी यांना याबाबत सूचित केले असता त्यांनी संबंधित विभागाला रस्ता मोकळा करण्याचे आदेश देखील दिले, परंतु आजपर्यंत हा रस्ता पूर्णपणे बंद अवस्थेत आहे. म्हणून कळवण येथील सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग येणार तरी कधी? जर समजा वेळीच हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाने मोकळा केला असता तर आज महिलेचा मृतदेह पायपीट न करता वाहनानं तत्काळ गायदरपाड्यात पोहोचला असता. म्हणून अशा परिस्थितीत शासनाला जाग येणार तरी कधी आणि गायधरपाडा येथील नागरिकांच्या नरकयातना थांबतील तरी कधी, हा गहन प्रश्न उपस्थित होतोय. झालेल्या प्रकाराबाबत परिसरातील नागरिकांकडून सार्वजनिक बांधकाम विभागावर व प्रशासनावर संतप्त भावना व्यक्त केल्या जात आहेत.